नमस्कार, मी श्वेता, तुम्ही बघताय न्यूज एटीन लोकमत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आता बातमी बघूयात. सुरुवातीला भगवानगडावरती मुक्कामी असलेल्या मंत्री धनंजय मुंडेंनी राजीनाम्यासंदर्भात भाष्य केलं. माझ्या राजीनाम्यापेक्षा देशमुखांना न्याय देणं महत्त्वाचं असल्याचं ते म्हणाले. विरोधकांवरती त्यांनी जोरदार पलटवार केला. संकट आज आलेलं नाही तर त्रेपन्न दिवसांपासून मला टार्गेट केलं जातंय असा आरोप मुंडेंनी विरोधकांवरती केला. देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या अशी मागणीही मुंडेंनी केली. तर भगवान बाबांनी माझ्या मागे शक्ती उभी केली याबद्दल त्यांनी नामदेव शास्त्रींचे आभार मानले. संघर्षाच्या काळात भगवानगड माझ्या मागे उभे राहिला त्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. अनेक वर्षांनंतर गडावरती आलो, मंत्री झाल्यानंतर गडावर येण्याची इच्छा होती असं धनंजय मुंडे म्हणाले.
एक लक्षात घ्या, हे संकट आज आलेलं नाहीये, त्रेपन्न दिवसापासून आपण पाहताय. आज त्रेपन्नावा दिवस आहे की ही इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मला टार्गेट करून एक ट्रायल चालवलं जातंय, मीडिया ट्रायल ज्याला आपण म्हणतो. आणि त्या मीडिया ट्रायलमध्ये कुठेही मी कधीही तीन महिन्यात या त्रेपन्न दिवसामध्ये एक शब्द, एक अवाक्षर शब्द मी बोललेलो नाही. त्यामुळं संकट त्रेपन्न दिवसाचं होतं, या त्रेपन्न दिवसात कधीही मला इथे येता आलं. आता जे काही प्रकरण घडलंय ते प्रकरण त्रेपन्न दिवस चालतंय, यात सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. आमचं सुद्धा या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे पहिल्या दिवसापासून की स्वर्गीय संतोष देशमुखांची जी काही हत्या झालेली आहे त्या हत्येमध्ये जे कोण आरोपी असतील त्यांना फासावर लटकलं पाहिजे, ती फास्ट ट्रॅकवर केस आणली पाहिजे आणि ज्याच्यात जे कोण सापडेल, जे कोणी, कोणीही असो, कुणालाही सोडू नये आणि त्याला शासन झालं पाहिजे. ही पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे, तीच आजही माझी भूमिका. काही जण राजकारण करत असतील तर ते राजकारण फक्त माझा राजीनामा राजीनामा घेण्यापुरतं आहे का स्वर्गीय संतोष देशमुखला खऱ्या अर्थानं न्याय देऊन ज्यांनी कोणी अशी निर्घृण हत्या केलेली आहे त्यांना फासावर लटकवणं महत्वाचं आहे का माझा राजीनामा घेऊन एका समाजाला मला या पद्धतीनं टार्गेट करून त्याचा फायदा घ्यायचा, हा ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे. माझं सरळ मत आहे की या बाबतीत जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना फासावर लटकवलं. आणि आज तो गड बाबांनी या ठिकाणी अशा संकटाच्या काळात, संघर्षाच्या काळात माझ्या पाठीमागे उभा आहे, याच्या बाबतीत त्यांनी वाच्यता केली, हे माझ्यासाठी फार मोठी शक्ती, इतकी मोठी शक्ती आहे की त्या शक्तीचं वर्णन मी शब्दात सांगू शकत नाही. एवढी मोठी शक्ती बाबांनी या ठिकाणी उभी केली आहे.
मुक्कामी आल्यानंतर ते लक्षात येतं. मी अनेक वर्षानंतर आज मुक्कामी इथं आलेलो आहे. खरं तर मुक्कामी येणं याचं कारण असं होतं की मला आज सकाळी अ, बाबांचं दर्शन घ्यायचं होतं. मी मंत्री झाल्यानंतर भगवानगडावरती दर्शनासाठी आलो नव्हतो. आज येणं ते बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की आज उद्या आज उद्या, पण आज या ठिकाणी मी दर्शनाला आलो. काल रात्रीच आलो. काल रात्री माझं अतिशय चांगलं दर्शन झालं, पूजा झाली आणि आज दर्शन घेतलं. आता इथं दर्शन घेऊन मी पुढे मुंबईला जाणार आहे.